मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
खान्देश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात संपन्न. खान्देश माळी महासंघ धुळे जिल्हा आयोजित सर्व शाखीय माळी समाज राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा 16 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने सदर वधूवर परिचय मेळावा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक 10 डिसेंबर रोजी GTP stop, car बाजार, सावता ट्रेडिंग शेजारी, आग्रा रोड, देवपूर, धुळे येथे पार पडले. सुरुवातीला सर्वप्रथम संत शिरोमणी सावता महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व आईसाहेब सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रतिमा पूजनानंतर सदर संपर्क कार्यालयाचं उद्घाटन हिलाल माळी, हनुमंत वाडिले, सुशील महाजन, शिवादादा पवार, विलासराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट बाळासाहेब सोनवणे यांची निवड करण्यात आली होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य BH Jadhav यांनी केले. वधूवर परिचय मेळावा घेण्याची गरज का आहे, तसेच समाजहिताच्या दृष्टीने हे का गरजेचे आहे, या डिजिटल संस्करण भाषेच्या युगात याची गरज किती, तरुण पिढ्यांची विचारसरणी, वधूवर यांची अपेक्षा याबाबत प्राध्यापक BB Mahajan, प्राध्यापक नंदन सर, डॉक्टर सुशील महाजन, हिलाल माळी, दिलीप देवरे, प्राध्यापक अण्णा माळी, विलासराव शिंदे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब सोनवणे यांनी सामाजिक कार्यक्रम राबविण्यात येणाऱ्या अडचणी व वधूवर आणि त्यांच्या पालकांचा सध्याच्या अपेक्षा, येणाऱ्या अडचणी याबाबत सद्य परिस्थितीत अवगत करत या कार्याची आवश्यकता का याबाबत आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खान्देश माळी महासंघ धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वर तुकाराम माळी यांनी केले. आभार प्रदर्शन प्राध्यापक ST Chaudhari sir यांनी केले. यावेळी आयोजकांनी माळी समाजातील सर्व समाजप्रेमींना मेळाव्यास सहकार्य करण्याचे आवाहन केले.
मी ज्ञानेश्वर भाऊ माळी, खान्देश माळी महासंघ जिल्हाध्यक्ष, धुळे. आज खान्देश माळी महासंघातर्फे वधूवर परिचय मेळाव्याच्या ऑफिसचं उद्घाटन इथं आज संपन्न झालेलं आहे. मी तमाम धुळ्यातील, धुळे जिल्ह्यातील माळी समाजाला आवाहन करतो, विनंती करतो की आपण खान्देश माळी महासंघाच्या वधूवर मेळावा 16 फेब्रुवारी 2025 रोजी शाहू महाराज नाट्यगृह इथं संपन्न होत आहे. तरी जास्तीत जास्त वधू व वर यांचे बायोडाटे आमच्या GTP stop Dhule इथं ऑफिसला आपण जमा करावे व वधूवर परिचय मेळाव्याला जास्तीत जास्त उत्साहात कसा संपन्न होईल यासाठी आपण सर्वांनी योगदान करावे, असे मी माळी समाजाला आवाहन करतो. आणि आज या ऑफिसचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे व अनेक मान्यवरांनी इथं हजेरी लावलेली आहे. तसेच सर्वांना मी परत एकदा विनंती करतो माळी समाजाला की त्यांनी लवकरात लवकर आपले मुला व मुलींचे बायोडाटा हे GTP stop Dhule येथे जमा करावे अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.